तर एवढे बटाटे वडे तळून झालेले आहेत आणि हा माझा शेवटचा बटाटा वडा मी फ्राय करते. आणि सोबत चहा तर पाहिजेलच ना. माझा वडापाव तयार झालाय आणि आता मी पहिली बाईट घेते.
म्हणजे खूप दिवसातनं वडापाव खायची जी टेस्ट जी आहे ना, जो 2 बाईट 3 बाईट जे आतमध्ये जातात ना, तेवढ्या ऑसम लागतात ना, तृप्त वाटतं.
तृप्त तृप्त वाटतं. Hello everyone, welcome to the vlog The Bhosale family in Naija. आणि आज काहीतरी स्पेशल बनते आमच्या घरी.
काय स्पेशल आज? काय स्पेशल?
आज मी बनवणार आहे वडापाव.
वडापाव स्पेशल. अरे वा, छानच.
येस.
वातावरणानुसार तू चेंज करते का तुझा मेनू?
<laughs>
<laughs> मस्त मस्तच.
ॲक्च्युली रिमझिम पाऊस पडतोय बाहेर आणि लागोसमध्ये सतत पाऊस आहे रोज.
हा, करेक्ट. आता पावसाचं वातावरण आहे कंटिन्यू, आता ऑक्टोबर पर्यंत असंच रिमझिम पाऊस राहील.
हा.
आणि हे जे वातावरण जे आहे ना, ते खूप एन्जॉय करण्यासारखं वातावरण आहे, कारण की या वातावरणामध्ये ना असं एक तर श्रावण चालू असतो आणि काहीतरी चटपटीत खाण्याची इच्छा होते आणि वडापाव, मिसळपाव किंवा पाणीपुरी या वातावरणात, आताच माझ्या तोंडाला पाणी सुटले बोलता बोलताच. तर या वातावरणातच या गोष्टी खाऊशी वाटतात किंवा नॉनव्हेज तर आपण खाऊ शकत नाही, कारण की श्रावण असल्यामुळे. आणि त्यामध्ये हा आत्ताचा जो पिरियड आहे, या वातावरणातच लागोसचं जे ऑक्टोबरपर्यंत जे असतं वेदर, ते खूप चांगलं असतं, म्हणजे प्लेझंट वेदर असतं. आणि त्या वातावरणामध्ये आपण चांगलं म्हणजे असं चमचमीत खाऊ शकतो. त्यानंतर थोडंसं ऑक्टोबर हीट चालू होते, गरमी चालू होते. त्यानंतर आहे गरमी वगैरे असल्यामुळं जास्त आपण असं जे आपल्या शरीराला गरम करू शकतं अशा गोष्टी खाऊ शकत नाही, जसं नॉनव्हेज वगैरे किंवा चिकन मटन या गोष्टी खाऊ शकत नाही. तर आत्ता चला, तर तो एक वेगळा भाग आहे. तर आत्ता बटाटे उकडतायत, आत्ता शिट्ट्यांचा आवाज येत होता आणि <laughs> तर आता थोड्या वेळातच वडापावचा बेत चालू होईल.
कुकरला बटाटे लावलेत मी.
तर चला पाहूया.
आणि आदेश कुठे गेला आपला सांग?
हा आधीच गेलाय क्लासमध्ये, ट्युशनला. त्याच्याचा फ्रेंच क्लास आहे. तर फ्रेंच क्लास आता जाण्याच्या अगोदरच त्याने सांगितलं होतं की वडापाव बनवून ठेव, आल्यानंतर मला वडापाव पाहिजे. त्या कंडिशनवरती तो क्लासला गेला, नाही तर त्याला ऑनलाईन क्लास करायचा होता किंवा स्किप करायचा होता क्लास, त्याची इच्छा नव्हती जाण्याची. तर त्यामुळं तो वॉर्निंग देऊन गेला की मी आल्यानंतर मला वडापाव पाहिजे म्हणजे पाहिजे. तर त्याचे 2 वडापाव, माझे 2 वडापाव आणि कोमलचे 2 वडापाव, असं आम्ही एक लादी घेऊन आलोय बाजार सुपर मार्केटमधून. तर मस्तपैकी वडापाव, मिरची आणि ठेचा चटणी मस्तपैकी हा बेत बनणार आहे आता. चला पाहूया.
हां चला, आता माझा कुकर गार होते, मग मी बटाटे सोलणार, मग मॅश करणार. आता माझी भाजीची तयारी चालू कर. थंड झालाय आणि आता हे बटाटे मी एक एक करून अशा प्रकारे काढून घेते. Easy माझे बटाटे सोलून झालेले आहेत.
आता.
हे 9 बटाटे आहेत. तर ह्या बटाट्यांसाठी बघा मी 5 मिरच्या घेतल्यात हिरव्या, थोडासा लसूण एवढा, म्हणजे 2 छोटेसे असे गड्डे होते गावरान लसणाचे, तर एवढा लसूण मी घेतला आहे, सोबत कोथिंबीर. आता याचं मी वाटण करून घेणार आहे विदाऊट वॉटर. तर आता एका बोलमध्ये हे बटाटे घेते मी आणि ते फोकनी मॅश करून घ्यायचेत आपल्याला अशा प्रकारे, जास्त पण मॅश नाही करायचेत. तर अशा प्रकारे मी मॅश करणार आहे. आता बटाटा परतण्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकून घेते. तेल गरम झाले, आता मी त्यात टाकते मोहरी, थोडंसं जिरं आणि आता मी टाकते त्यात हिंग. मोहरी तडतडतीये, तर आपण आता टाकून घेऊया त्यात कढीपत्ता. तयार केलेलं हे वाटण, हे वाटण आता मिक्स करून घ्यायचंय तेलामध्ये छान. आणि आता आपण टाकणार आहोत हळद आणि चवीनुसार मीठ. मी आत्ताच सगळं मीठ टाकून घेते. आता मी टाकते मॅश केलेला बटाटा. सर्व साहित्य आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि 1-2 मिनिटाची वाफ काढून घ्यायची आपल्याला. आता एकीकडे मी बनवते टॅमरिंड चटणी. एका पातेल्यात मी आता एक ग्लास पाणी घेतलंय. आता पाणी गरम झालंय, त्यात मी टाकतेय एक लिंबा एवढा चिंचेचा हा काय म्हणू शकतो गर. आता झाकण उघडून आपण बघूयात. छान बटाटा एकजीव करायचा आहे, परत छान मॅश करून मिक्स करून घ्यायचा आहे. आपला बटाटा आता तयार आहे, ज्याचे आपण वडे करून घेणार आहोत. आता बघा, हा चिंचेचा कोळ आपल्याला करायचा आहे. त्यासाठी एक 5 मिनिटं हे उकळत्या पाण्यात आपल्याला चिंच ठेवायची आहे. त्यामध्ये चिंचेचा कोळ टाकलेलं हे पाणी निथळून घ्यायचं आहे. तशी चिंचसुद्धा मॅश करून घ्यायची आपल्याला. बघू शकता खाली असं पाणी आणि चिंचेचा पल्प आलाय, तो काढून घ्यायचा आहे या छोट्या कढईमध्ये. ते मी आता थोडं थोडं पाणी टाकतेय आणि परत व्यवस्थित ही चिंच मी मॅश करून घेतेय. बघा, आधीचं एक ग्लास पाणी आणि आत्ताचं हे एक ग्लास पाणी. यामध्ये आपण आता गूळ टाकून घेणार आहोत. आता चिंचेचं पाण्यात जेवढी चिंच होते त्याच्यात 1.5 पट गूळ आपल्याला टाकून घ्यायचा आहे. मी टाकते मीठ, थोडंसं लाल तिखट आणि अर्धा चमचा जिरे पावडर. हे पाणी चांगलं ढवळून घ्यायचं आहे. आता कोथिंबीर पुदिन्याची चटणी बनवणार आहोत आपण. त्यासाठी मी घेतली कोथिंबीर, 2 मिरच्या, आलं आणि चला आता पुदिना काढून आणूया आपण. ते बघा, आमच्याकडे श्रब आहे हे पुदिना, तर ताजा पुदिना मी इथनं काढून घेते, तेवढं तरी लागेल. आता मिक्सरच्या भांड्यात मी टाकते कोथिंबीर, हा पुदिना, मिरची आणि आलं. थोडंसं पाणी टाकून मीठ टाकून आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे.
मीठ चवीपुरतं, आणि यात आपण थोडीशी जिरीसुद्धा टाकणार आहोत. आणि आपली हिरवी चटणी तयार आहे. इकडे आपली चिंचेची चटणी तयार होते. त्याला 5 ते 7 मिनटं अजून उकळून द्यायचं आहे. पहिले 5 मिनटं मी उकळून घेतले, म्हणजे अंदाजे आपल्याला 12 ते 15 मिनटं हे चटणी उकळून घ्यायची अशी. आता बटाटे वड्यांसाठी घेतले मी इथं डाळीचं पीठ, त्यात टाकते हळद, चवीनुसार मीठ, जिरा पावडर आणि घरचं लाल तिखट एवढं. आणि हे पाणी टाकून आपण त्याचा घोळ करून घेणार आहोत. बघ, अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. ओवा टाकून घ्यायचा आहे. आता हा बॅटर बाजूला ठेवते मी आणि बटाटे वडे थापून घेते. साधारण मोठे तुकडे पण आहे ह्यात, तर आम्हाला आवडतात म्हणून मी ठेवलेत. तुम्ही पूर्णतः मॅश करून घेऊ शकता. बघा, तर अशा प्रकारे हे बटाटे वडे बनवते मी. ही चिंचेची चटणी तयार आहे. आता मी गॅस बंद करून घेते. इथे माझे बटाटे वडे पण थापून झालेले आहेत आणि चिंचेची चटणी मी काढून घेते. आता गार झाल्यावर अजून थिक होणार ती. मी घेतली माझी छोटीशी कढई, ती ठेवली आहे गॅसवर तापायला आणि आता मी त्यात टाकतीये हे तेल बटाटा वडा फ्राय करण्यासाठी. आता तळण्यासाठी मी घेतले आहेत ह्या हिरव्या मिरच्या, त्या आपल्याला थोडंसं कट मारून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे मिरचीमध्ये मीठ भरून घ्यायचं आहे. तेल झालंय गरम, मी यात टाकते पहिला आपला बटाटा वडा. छान बेसनमध्ये घोळून असं टाकून घ्यायचं आहे. हा वडा बघा, हा आपला छान तळून झालाय. काढून घेते मी एका प्लेटमध्ये.
हिरव्या मिरच्या मी आता टाकून घेते. आणि आता अशाच पद्धतीने मी सगळे वडे तळून घेणार आहे, एक एक करून. तर एवढे बटाटे वडे तळून झालेले आहेत आणि हा माझा शेवटचा बटाटा वडा मी फ्राय करतीये. आणि सोबत चहा तर पाहिजेलच ना. आणि येस, डन झालाय आपला बटाटा वडा हा फ्राय सॉरी आणि फ्राय काढून घेते मी. बघा, गोल्डन ब्राऊन कलरवर छान फ्राय झाले. गरमागरम बटाटा वडा तयार आहे.
वाव,
तर वातावरण बघा, असं आभाळ आलेलं आहे, थोडंसं ऊन, थोडं सावली, पण पाऊस नाही. मगाशी रिमझिम पाऊस झाला थोडा आणि आता पाऊस नाही. पण तरी पण काय, आपल्याला खायचं आहे वडापाव, तर चला खाऊन घेऊयात. आता बनलेलं तर आहे.
बेत कसा जमलाय आता मंडळी?
जबरदस्त.
जबरदस्त, एक नंबर बेत झालाय वडापाव, आणि ते पण पावसाच्या वातावरणामध्ये, आणि ते पण संध्याकाळी.
आभाळ आलंय ना, पण थोडं
संध्याकाळी. आधीश, तुला मी वडापाव बनवून देतो.
ऊन पण पडते, आभाळ पण आले.
ऊन पडतंय, पाऊस येतोय, ऊन पडतंय, पाऊस येतोय.
बघा, थोडस डस्टी वेदर आहे.
तर <clears throat> असं आपली पुणेरी स्टाईलमध्ये मस्तपैकी चटणी बिटणी लावून काम कसं फत्ते झालं पाहिजे. आधीश, कांदा पाहिजे का? घे बाबा, घे कांदा, लिंबू. अजून पाहिजे कांदा? घे कांदा. असं काम कसं झालं पाहिजे एकदम फत्ते वडापाव.
बटाटा वडा. आणि अशा प्रकारे सुभाष बघा असेंबल करून देत आहेत आम्हाला.
घ्या, असेंबल केला आता. आता माझा तयार करतो मी वडापाव. इंडियात तर काय आपल्याला आपण गाडीवरती किंवा शॉपमध्ये गेल्यावरती रेडी होऊन येतात मस्तपैकी झकासपैकी, पण इथं आपल्याला रेडी करून घ्यावे लागत आहेत वडापाव, कारण की आपण आता बाहेर नाही आहे ना रेस्टॉरंटमध्ये.
मग काय, माझ्या पण तोंडाला पाणी येते बघून.
पाणी सुटलंय ना तोंडाला, मस्तपैकी झकास. तुला पण बनवून देऊ का? चल, तुला पण बनवून देतो एक.
नाही नाही, घ्या तुम्ही.
घेऊ वडापाव, मोठा पाव खातो जरा
हां, मिरची घ्या, मिरची.
वडापाव. वाह, तोंडाला कसा मस्त पाणी सुटलंय. आधीच कसं काय झालाय? मिरची कुठे आहे? मिरची आणि वडापाव.
मिरचीनी वडापाव.
वाव,
कसा आहे
एक नंबर.
घरचा बटाटा वडा?
एकच नंबर, दुसरा नंबरच नाही.
भोसलेच वडापाव.
आपण इथं वडापाव जो टाकला ना एक शॉप चालेल मस्त पाहिजे, फक्त वडापावचं.
हां, ट्राय करू आपण, ट्राय करू.
आपण ट्राय करूया एक दिवस, फक्त वडापाव विकूया, वडापाव आणि समोसा.
कसं वाटतंय आदेश? आतमधलं फिलिंग दाखव.
मस्त आहे.
आणि त्यांना पुणेरी चव द्यायची आपण,
हो हो,
पुणेरी चव मस्त पैकी चांगलं झालं.
हा ना.
हां वा,
आणि आदिशने एक कारनामा केलाय फ्रेंचमध्ये, त्याला टेस्टमध्ये 100 आउट ऑफ 100 मिळालेत.
Good good.
त्यामुळे त्या खुशीने पण वडापाव पार्टी.
Vadapav party त्या खुशीने ठेवलेली आहे का?
हो, म्हणजे झाली. <laughs> कारण तो घरी येऊन बोलला की त्याला तेवढे मार्क्स मिळाले.
<laughs> ॲडिशन झालं ते एक. घरी येऊन बोलला त्यामुळे ते एक ॲडिशन झालं. आल्या आल्या, नाहीतर ते एक्सपेक्ट करतच होतं आपल्याकडून की काहीतरी म्हणजे वडापाव मिळणार आहे म्हणजे पक्का.
हा, ॲक्च्युली पाऊस पडला.
आणि त्यामध्ये त्याला इन ॲडिशन त्याला ते 100 आउट ऑफ 100 मिळालं फ्रेंच क्लासमध्ये.
हा, हो, A1. वा, पाऊस पडायला पाहिलं होतं बाहेर आत्ता, मज्जा आली असती, बाहेर बसूनच खाल्लं असतं मग.
हां. मस्तपैकी आपलं सनसेट स्पॉटवरती खाल्ला असतो.
हा. <laughs> कुठली चटणी आवडली बाळा?
दोन्ही.
दोन्ही.
मस्त झालं दोन्ही चटणी एकदम.
Thank you. आता मेहनत मी केली आहे, मी पण वडापाव खाणार आहे. आणि मग माझा चहा उकळतोय बाहेर, म्हणजे किचनमध्ये. तर माझा वडापाव पण मी असेंबल करून घेते.
तिकडे पण
तोपर्यंत एक वडापाव खाते आणि मग चहाची मज्जा घेणार. कांदा.
ते अवेलेबल आहे तिथे.
तर माझा वडापाव तयार झालाय आणि आता मी पहिली बाईट घेते.
म्हणजे खूप दिवसातनं वडापाव खायची जी टेस्ट जी आहे ना, जो 2 बाईट 3 बाईट जे आतमध्ये जातात ना, तेवढ्या ऑसम लागतात ना, तृप्त वाटतं एकदम.
तृप्त तृप्त वाटतं.
म्हणजे त्याला दुसरे असं फिलिंगच येत नाही.
मस्तच झाला.
टेस्ट कांदा वगैरे एकदम <clears throat> असं वाटतंय की आपण बाहेरच्या पेक्षा घरचंच खाल्लेलं चांगलं आहे, हेल्दी पण आहे.
त्यात पाव पण मैद्याचा नाहीये, गव्हाच्या पिठाचा आहे.
गव्हाच्या पिठाचा त्याचा पाव एकदम व्हाईट दिसतो, पण हा पाव जो आहे ना थोडासा ब्राऊन असतो. आणि जे गव्हाचं जे हस्क वगैरे असतं ना आपल्या वीटचं, ते पूर्णपणे याच्यात उतरलेलं असतं, त्याच्यामुळं हा पूर्णपणे व्हाईट नसतो, थोडासा ब्राऊन असतो आणि त्याचे पीसेस येत असतात त्याच्यामध्ये. पचायला एकदम हलका असतो हा पाव, म्हणजे डायजेस्टिव्ह असतो, कारण की फायबर जास्त असतं त्याच्यात. तो एक फायदा आहे पावचा.
प्रत्येकाला दोन दोन वडापाव आहेत, त्यामुळं कोणी घाई गडबड करू नका.
Cheers.
दोन दोनच वडापाव मिळतील, दोनपेक्षा जास्त मिळणार नाहीत. आम्ही इकडे बोलण्याच्या घाई गडबडीमध्ये कोणीतरी जरा फास्ट चाललेला आहे एकदम एक्सप्रेस वेवरती, त्यामुळे त्याला हे हिंट होती की प्रत्येकाला दोनच वडापाव मिळते, दोनपेक्षा जास्त मिळणार नाहीत. जरी मिळालं तरी फक्त वडा मिळेल, कारण की पाव तर नाहीच आहेत. आम्ही एकच लादी आणलेली 6 पावची.
वडा माझा.
एक वडा आणि एक पाव राहिले आता.
तो पाव तुझा राहिलेला आहे, तर ते नको, मी पण नाही खाणार, मी पण खाणार नाही.
मला नकोय आता पाव, नको जास्त.
तर माझा अर्धा वडा, ओके, आधीचचा अर्धा वडा, तर <clears throat> दोन वडापाव आणि अर्धा वडा असं म्हणून संध्याकाळचा कार्यक्रम झालेला आहे वडापावचा पार्टीचा. तर अशी खूप छान होती हेल्दी अशी रेसिपी वडापावची घरच्या घरी. आणि याच्यामध्ये वीट पाव जो आहे ना, ते या व्लॉगमध्ये स्पेशालिटी वीट पावची होती. वीट पावमध्ये जास्त फायबर असतं आणि डायजेस्टिव्ह असतं,
असा पाव आहे हा.
त्यामुळं पचायला पण हलका असतो हा. तर तुम्ही पण असंच वडापाव ट्राय करा घरच्या घरी. आणि पहा, इंडियामध्ये वीट पाव मिळत असेल तर तुम्ही जरूर ट्राय करा. वीट पाव जो आहे ना तो हेल्दी असतो आणि नॉर्मल मैदा पावपेक्षा याची टेस्ट जरा वेगळी असते थोडीशी, पण चांगला असतो हेल्थसाठी. तर तुम्ही असंच ट्राय करा.
तर आदिश हे खातोय, त्याला हे भुगा म्हणतो आपण, क्रिस्पीवाला नाही का, तो वाला तो घे, वेचून वेचून घेतोय. आदिशला आवडतं हे चुरा.
चुरा इंडियात पण मिळतो ना, हाच गाडीवरती ते देतात ते चुरा प्लेटमध्ये टाकतात वडापाव.
हो.
पाऊस आणि वडापाव हे काय कॉम्बिनेशन आहे ना,
तेच ना.
कधीच संपू शकत नाही आपण.
आभाळ आले बाहेर, पण पाऊस नाही. पाऊस पाहिजे होता थोडासा, मज्जा आली असती.
तर ही होती आजची वडापावची रेसिपी, वडापाव पार्टी. तुम्ही पण असंच वडापाव ट्राय करा घरच्या घरी आणि <clears throat> enjoy करा पावसाळ्यामध्ये. तर
काय आदिश, काय म्हणशील?
एक नंबर वडापाव.
एक नंबर.
काहीतरी पडलं. चला,
तर तुम्ही पण ट्राय करा आणि आपण भेटूया नवीन रेसिपीसह नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि सबस्क्राईब करत राहा the Bhosale family in Naija.
Bye
Bye.
bye.